कुस्तीला प्रारंभ झाला. कुस्ती लढण्याची आयट आणि धबागा निकाल लावण्याच्या इराद्यालाच आज शाहरुख खान इथं आलेला सोलापूर जिल्ह्यात, दक्षिण सोलापूर तालुक्यात पुण्यावरनं. आणि हा शाहरुख खान बरोबर लढणारा रोहन पवार तो सोलापूर जिल्ह्यातला अंकोलीचा पोरगा. शिरनागेश तालीम मोहोळ चंद्रकांत काळे पैलवानचा पट्टा आणि विश्वास हरगुलेचा पट्टा, आणि तो सोलापूर जिल्ह्यातला करमाळ्याचा पोरगा. दोन्ही सोलापूर जिल्ह्यातले पैलवान, पण एक कोल्हापूर कुस्ती पंढरीमध्ये गंगावेसला असतो आणि एक पुण्यामध्ये विद्येच्या माहेरघरामध्ये हनुमान आखाडा पुण्यामध्ये असतो. कुस्ती लढण्याची आयट आणि धबाका.
एकदा बजरंग बलीचा जयघोष होऊ द्या. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की,
ओ ओ ओ ओ
भारत माता की.
ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ कुस्ती बघा. हो बा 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 हो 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 करा की टाळ्या, टाळ्या करा की टाळ्या. ही अशी कुस्ती तुम्हाला एक हजार रुपये तिकीट लावून बघायला मिळणार नाही. जपून बसा, जपून बसा, जपून बसा. हलक्या काळजाची माणसं उठा, मागे जावा. वाघाच्या काळजाचा शाहरुख खान आणि लंबी रेस का घोडा पैलवान रोहन पवार.
बघितला की शाहरुख खान, वाजवा की टाळ्या.
शबाश शबाश शबाश. पापण्या तेवढ्या मिटू नका, नाहीतर आनंदाला वंचित राहाल. भरत मेकाले पैलवान एक दर्जेदार पैलवान. अशा कुस्त्या भरत मेकाले पैलवानांच्या महाराष्ट्रानं पाहिलेल्या आहेत. तसाच पंच आहे महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात नंबर वन ला अनेक ठिकाणी कुस्ती घ्यावी अशी ही कुस्ती आहे. रमेश यांना आज मी स्वतः मेकाले पैलवान. कुस्तीचा रिझल्टच लागतोय. अतिशय सुंदर. ए बोलू नका आपसात. ए इथे कोणतं? ए बसा तिथं बसा. ए ए
आत करा, बाहेर जाऊ नका.
बोलू नका.
हो हो, शबास, वा रे वा, वा रे वा, हो, शबाश शबाश शबाश. ए बाहेर न बोललो का प्लीज, बाहेर न कोणी सुद्धा बोललो का, अपशब्द वापरू नका. अतिशय चांगले पैलवान आहे, दोघांसाठी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवायला कंजूशी करू नका. महाराष्ट्रातली सर्वोत्कृष्ट कुस्ती आज दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये अकोल्याला पार पडते. कोणी म्हणत असेल हा मोठा आणि कोणी म्हणत असेल तो मोठा आहे. मोठं कोण आहे मेकाले वसतात? हा रोहन पवार मोठा आणि तो शाहरुख खान मोठा आहे. कोरोना नंतर महाराष्ट्रात उदयास आलेली नावं ही रोहन आणि शाहरुख आहे. कोणालाही अडवण्याची तयारी यांची. ये कौन कहता है हर दिन इंसान मंदिर जाए, कर्म ऐसा होना चाहिए इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए. अरे कच्ची कैरी कब तक छुपेगी पत्ते की आड़, एक ना एक दिन जरूर आएगी भेंडी बाजार. जीवनामध्ये कष्ट केले की मंजिल मिळते, कधी कोणता डाव मारू शकतात ते. हो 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 हो, वाहेगुरु वाहेगुरु, हो हो, आता मात्र ओ कब्जा घेतला कळा की टाळ्या? पैसे फिटले, मैदान बघावं, अकोल्याला जावावं. आजी सोनी याचा दिनू, वर्षी अमृताचा घनो, असा सुंदर सोहळा याची देही याची डोळा. सर्वांनी हात वर करा, हात देवाचा जयघोष करा, हात वर करा सर्वांनी, हात वर करा, हात ए हात वर करा. धोत्रे सर मेकाळी वसंत कुठं आहे? ओ मेकाळी वसतात, हात ऊपर करिए. बोलो बजरंग बली की जय, बोलो बजरंग बली की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय. अवघ दुमदुमला कोले, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. काय फटाक्यांची आतषबाजी दिवाळी साजरी होती की काय वाटायला लागला अकोल्यात. रमेशांना पैसे भेटले गावकऱ्यांचे. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हे नरसिंह यात्रा कमिटी आणि अकोले गाव अतिशय सुज्ञ आहे. एका तरुणाच्या हातामध्ये तुम्ही मैदानची सर्व सूत्र देऊन महाराष्ट्रातले एक दर्जेदार मैदान यशस्वीकडे नेलेलं आहे.
माती टाकून घे एकदा. तू पण माती घे बाळा, तू पण माती घे बाळा. हो हो बाळा, कंबर धर, फक्त कंबर धर. रेडी.
शबाश.
अहो ठकाच महाठका आहे ते. शबाश. एक कुस्ती राहिली अजून एक ठरलेली, कालीचरण सलंकर आणि रविराज चव्हाण. ओ ओ करा की टाळ्या. शबाश. लागल तुम्हा दोघांनाही लागल कडला. शबाश.
पुन्हा कब्जा घेतला रोहन पवार.
आपसात बोलू नका. ए नजर कुस्ती कर.
चला डाव करा पैलवान, डाव करा. लांग धरायची परमिशन आहे, लांग धरून कुस्ती करा. कुठला पण डाव करा, कुस्ती झाली पाहिजे.
हो,
चितपट झाल्याची सुट्टी नाही.
कधी काही होऊ शकतंय, कोणत्याही क्षणी कधी बाजी पलटू शकते.
मातीत झालं, मातीत टाकले, मातीत टाकले बाळा तुम्ही.
या रोहन पवारच्या विरोधात शाहरुख खान म्हणून एवढा वेळ टिकला आणि शाहरुख खानच्या विरोधात रोहन पवार म्हणूनच टिकला. गाठ पडली ठका ठका. हा,
दाबून धरण्याची कुस्ती देणार नाही बाळा. हा
महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातली पोकळी भरून काढणारी नाव आहे. शबाश शबाश. मंजिलें उन्हें को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है. ओ ओ ब ब ब ब ब ब ब ब ब. जादूगार आहे खालचा पोरगा तो कुस्तीतला. दिलीप सिंग गाडेवाले आणि या बाळासाहेब मानेची कुस्ती झाली आहे बऱ्याच वेळेला. भरत मेकाले पैलवानची आणि दिलीप सिंग गाडेवालेची कुस्ती झाली आहे. काय मेकाले बसतात?
झाली झाली बाबा.
हा, ती काय कुस्ती क्षेत्रातली घातपाती करणारी जी नाव आहे त्यातमध्ये ती विलास तेरवे एक नाव आहे.
तो तर लय घात करत होता.
हा, ते भरत मेकाले पैलवान पैसे त्यांची जादू चालली नाही तर पुन्हा तर भल्या भल्याला महाराष्ट्रात त्यांनी आसमान दाखवलंय. काय विलास असतात जरा उठून बरं पुढे या.
विलासने सगळं सांगली सांगली सातारा लय गाजवलंय बाबा.
हा, तेव्हा ते विलास तेरवे. टाळ्या करा त्या पैलवानसाठी, मोठा पैलवान.
त्या टायमात दोन चार महाराष्ट्र केसरी पाडले त्यांनी.
हा मोठमोठ्या पैलवानला आसमान दाखवणारे पैलवान, पण एकमेव भरत मेकाले एक पैलवान आहे विलास तिरवेंच्या तावडीतनं सुटलेला. नाहीतर मी पाहिलंय ते. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती.
ती करा करा, डाव करा बाळा, डाव करा.
कुठं करमाळा कुठं आहे? आई वडील, त्या खालच्या पोराचा वडील गौंडी काम करतोय. मी धनाजी मधने बोलतोय. गौंडी काम करतोय खालच्या पोराचा, आई माळवे विकते करमाळ्यामध्ये. आणि मग महिन्याला खुराकाला पैसे पाच सात हजार रुपये पोहोचवतात गणेश पैलवान. कुणी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरेक वाटे द्यावा. काय करायचे शंभर पोरण गावामोर? ते आई वडिलाचा त्याग आहे म्हणून हा पोरगा तयार झाला. करा की आई बापासाठी टाळ्या. बापाचं आणि आईचं कर्तृत्व श्रेष्ठ आहे जगामध्ये. नाहीतर बापच हातभट्टी घेत असला मुलगा नक्कीच इंग्लिश घेणार. मी रोखठोक आहे. पुढल्या वर्षी ती मधने जरा आगाव बोलतो तो बोलू नका, ठीक आहे. अक्का महाराष्ट्र आहे माझ्यासमोर. माझ्या आणि रमेश अण्णांची बारा वर्षापूर्वी भेट झालेली आहे. नऊ वर्ष सातत्यानं मैदानाला मी येतो इथं. उत्तर उत्तर वाढत चाललंय मैदान. गाव सुद्धा एक दिलानं एक मुखानं गावच्या नेतृत्वाला मोठं करायला लागलेलं आहे. दहा हजार लोकवस्तीत असे एखादं रत्न कधीतरी जन्म घेत. सिंधुताई सपकाळ म्हणतात, चंदूदादा जिथं पिकतंय तिथं विकत नाही, पण नरसिंहाची पावनभूमी अशा तरुणाचं नेतृत्व मान्य करते. ठराविक टप्पा पार केला की माणसाचं कौतुक जनमानसाला लोकमान्यता ठरते. ज्या ज्या माणसाला समाजाने छेडलं ती माणसं मोठी झाली. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वकीयांनी त्रास दिला, ज्ञानेश्वर माऊलीला जवळच्या माणसानेच त्रास दिला, मेलेल्या माणसाला जिवंत करणारा चांगदेव चौदाशे वर्षे जीवन जगला होता, वाघावर बसून आलेला होता, चाबूक सापाचा केला होता विषारी. माझ्यापेक्षा योगी कोण आहे जगामध्ये श्रेष्ठ म्हणून आळंदी देवाच्या तिथं ज्ञानदेवानं दगडा मातीच्या भिंतीत चालवल्या. चांगदेवानं वाघावर उतरून चरणाशी लोटांगण घातलं. वयाची मर्यादा नाही माणसाच्या जीवनात श्रेष्ठत्वासाठी वयाची मर्यादा नाही. रतन टाटा अडतीस हजार कोटीच्या मालमत्तेचा मालक शंतनू नायडू नावाच्या एकवीस वर्षाच्या हातात सर्व संपत्ती देऊन जगाचा निरोप घेतला. उड जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. माणसाचं जीवन म्हणजे पाण्याच्या बुडबुड्यासारखं आहे. जगाचा मेंदू नीट करणारा डॉक्टर वळसंकर स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी झाडून घेतो आणि जगाची यात्रा संपवतो. आता जर धनाजी मधल्याच्या मनात आलं इथं लाईटीला जायचं आहे आणि स्पर्श करून जीवन संपवायचं आहे, ते मेंदू अगोदर करतोय मग माणूस पोचतोय.
मेंदूचं कंट्रोल असताना डॉक्टर संपवतोय म्हणल्यानंतर माणूस किती हातबल आहे. डिप्रेशन मध्ये आहेत काकडे साहेब माणसं. बोलायला माणसं एकमेकाशी तयार नाहीत. पस्तीस वर्षाच्या माणसाला अटॅक येतोय. माने साहेब, तुम्ही आहार जो घेताय का, तुम्ही म्हणला की माझं पोरग दहावीला आहे, कुठं आहे पोरग? त्याला आतापर्यंत मी एक जोर एक बैठक मारू दिली नाही, कारण त्याची मला हातपाय मजबूत करायचे आल्या आल्या सांगितलं त्यांनी. का तर लहानपणीच जर त्याला प्रॅक्टिसने मी कुजवलं तर भविष्यात तो मोठा पैलवान होणार नाही. आता मी तयारी करतोय म्हणून सांगते ते, त्या पोराकडून तयारी करून घेणार आहे आता. शबाश.
बाहेर गेले मी तसेच डाव देणार आहे बघ. कुस्ती आत कर. थांब जरा, थांब. एवढं एवढं असती का अशीच आत जाऊन बसल. चला
दोन तास लागू द्या,
पण झाल्याची सुटणार.
साडेनऊ वाजलेले साडे अकरा वाजू द्या, चालेल, पण कुस्ती सोडवली जाणार नाही असा आदेश आलेला आहे. कडक शिस्तीचा पैलवान भरत मेकाले, डिसिप्लिन आहे त्यांच्या जीवनाला एक. इंडियन नेव्हीची सतरा वर्षे सेवा केलेली आहे भारतीय नौदलामध्ये, आणि कमी वयात नौदलामध्ये भरती होऊन आज महेंद्रसिंग धोनी युद्ध सुरू झालं, अंगामध्ये वर्दी घातली आणि आर्मीच्या सोबत निघाले होते युद्ध खेळायला. माणसं मोठी उगीच होत नाहीत. माणसाच्या मरणाची तारीख निश्चित आहे हो. जन्म झालाय त्या दिवशी मृत्यूची तारीख आहे निश्चित. इथं बसल्यानंतर सुद्धा माणूस जाऊ शकतो. माणसाला वाटत असते की मी काचेच्या बंगल्यामध्ये जाऊन राहील आणि मग तिथं काय धोका निर्माण होणार नाही. अहो, बोराच्या एवढ्या कवच कुंडलामध्ये सुद्धा एखाद्या आळी सापाच्या रूपाने आतमध्ये जाऊ शकते आणि तुमचा दोष करून जीवनाची यात्रा संपू शकते. त्यामुळे माणसाचा जन्म म्हणजे पाण्याच्या बुडबुड्यासारखा आहे. नाही कोणाचे कुणी तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणून प्राण्या मायेचा बाजार. हे मायाजाळा जगामध्ये चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून माणसाचा एकदाच जन्म होतो आणि तेच सार्थकी ठरवायचं आहे. बाळू माने कित्येक वेळा महाराष्ट्र चॅम्पियन आहे, त्यांचं नाव कोण पुसू शकत नाही. ते भरत मेकाले महाराष्ट्र चॅम्पियन आहे, त्यांचं नाव कोण पुसू शकत नाही. अशी कारकीर्द घडवणारी माणसं या भारतात घडलेली आहेत. संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली एक मे एकोणीसशे साठ ला आणि या सोलापूर जिल्ह्याला हरित क्रांती झाली यशवंतराव चव्हाण या माणसामुळं. यशवंत सागर उजनी धरणाची निर्मिती झाली आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये इकडं सीनामाडा बोगदा झाला आणि इकडं या भागाला कडेकोट ऊसाची बागायती शेती झाली. पंढरीच्या पांडुरंगाला दर्शन घेऊन लोटांगण घातलं. हे पांडुरंगा आणि रुक्मिणी माते, मी तुमची गंगा अडवतोय, पण एका साईडनं दोन्ही साईडनं शेतकरी माझी सुखावतील म्हणून उजनी धरण तिथं अडवलं गेलं. सोलापूर जिल्ह्याची कुस्ती सांगायचं तात्पर्य काय आहे? तुम्ही म्हणताल उजनी धरणाचा आणि कुस्तीचा काय संबंध आहे? तुमच्या टोपल्यात भाकर असेल तर खायला सत्ता आहे, जर टोपल्यात भाकर नसेल तर पाहुण्याला आल्यानंतर काय वाढणार? काय आणणार? द्राक्षीची बागच नसेल तर द्राक्षी कोणाला खाऊ घालणार?
तसं पाणी असेल तर शेती पिकल, आंबा असेल तर खायला मिळेल, झाडं येतील, शेती येईल. हे यशवंतराव चव्हाणांची आणि इंदिरा गांधींची कृपा झाली. देशामध्ये उजनी धरण निर्माण झालं. तत्कालीन त्या माणसांची नेतृत्व करणाऱ्यांची कामं करायची असतात. सोलापूर जिल्ह्यात तेहतीस कारखाने आहेत. महाराष्ट्रात सर्वाधिक कारखाना सोलापूर जिल्ह्यात आहे. छत्तीस कारखाने आहेत. त्यामध्ये अहमदनगर आणि सांगली हे दोन जिल्हे आहेत. मुंबईच्या बिरजू यादवला किस्सा डावावरती मारलं. दुसरा महाराष्ट्र केसरी भगवान मोरे कोल्हापूर सोलापूरच्या सदाशिव ताकमोगेला हरवलं. पहिली महाराष्ट्र केसरीची गदा सोलापूर जिल्ह्याला एकोणीसशे ऐंशी ला मिळाली, मुंबईच्या विष्णू भंडारीला हरवून. सत्याऐंशी ला दुसरी गदा सोलापूर जिल्ह्याला मिळाली, तानाजी मनकरनं दिलीप पवारला पाडलं. अठ्ठ्याऐंशी ला रावसाहेब मगरानं बालारफी शेखला पाडलं अहमदनगरमध्ये आणि ब्याण्णव ला अप्पालाल शेखनं संजय पाटलाला पाडलं. दोन्ही पैलवान हे शाहूपुरी तालमीचे, ज्या शाहूपुरी तालमीनं पहिली गदा सोलापूर जिल्ह्याला मिळवून दिली. पहिली हिंद केसरीची गदा शाहूपुरी तालमीने मिळवून दिली, श्रीपती खतनाळे बत्ता सिंगला हरवून. दोन हजार दोन ला मुन्नालाल शेख चंदोसो, दोन हजार चार चंद्रास नेमगिरे आणि रवी पाटील, ते हरिश्चंद्र बिराजदार मामांचे पाटील. ओ हो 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 आणि ओ ओ कब्जा घ्या, रिस्क घेऊन बाहेर जाऊ नका दोघे. हा शबाश, सकार गर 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 गर. आता मात्र निकाल लागण्याची स्थिती निर्माण झालेली आहे. उंचीला कमी, पिळदार शरीराचा शाहरुख महाराष्ट्राच्या दिग्गज पैलवानमध्ये सामील होण्याची स्वप्न पाहणारा रोहन अशा ढाण्या वाघाला आपल्या मगरमिट्टीमध्ये कब्जेत ठेवलेला आहे. यापेक्षा सुंदर छान वा, त्याला म्हणतात आत्मविश्वास. प्रॅक्टिस. कुस्ती चितपटच केली जाणार.
बाळूमाने
गावची लोकसंख्या दीड हजार आहे, बरोबर आहे का?
अ बदले सर, बाळूमाने का दमणार नाही, सपाट आणते अजून.
हा वाळूमाने आज ही सातशे डंडा बैठक लगाते हैं.
कुस्ती जाळच काय नाही आम्हाला.
सोलापुर के एस आर पी के एस आर पी के जवान है वो. शेवटची तीन महिने सेवा राहिली फक्त आता. काय
बावीस वीस बावीस दिवस राहिले, एकतीस मे.
वीस बावीस दिवस राहिले का? आता झालं मैदानाला मोकळं. आजही तुम्ही कपडे काढ म्हणला तर कपडे काढायला तयार आहे ते. हा दोन हजाराच्या जोडीतल्या पोराला आता सुद्धा कंबर सुद्धा येणार नाही. खुराक खाल्ल्यानंतर हे सर्व शक्य होतंय हो. सुपारीचं खाण त्यांच्या मुखात गेलं नाही कधी. निर्व्यसनी जीवन तुम्हाला शतायुषी जगण्याचं बळ देतंय.
चाल सुद्धा तशीच आहे घोड्यावनी. हा, चालताना सुद्धा रुबाब काय कसा आहे.
बाकी काय बाळा?
हा मग चुलता माझा पैलवान होता म्हणून मी पैलवान झालो म्हणतो, अभिमानानं सांगत्यात.
कोण बाळू माने?
हा,
अर्जुन माने.
अर्जुन माने. हा,
ही सांगत नाही, बाचा लांग लंगोटी घेऊन फिरत होती, ही सांगतच नाही आता.
<laughs> कुठे आहेत अर्जुन माने?
हे काय तिथं बसलेले आम्ही ते
हा, शबाश. तुमचा आले आले सांगितलं मला की माझा चुलता पैलवान होता म्हणून मी पैलवान झालो. अर्जुन या नावात ताकद आहे. भगवान श्रीकृष्णाचा आवडता भक्त अर्जुन आहे. पार्थ गीता फक्त अर्जुनलाच सांगितली. जगात काय नव्हती काय माणसं, पण ज्ञानी माणसं असावी लागतात ऐकायला. आज ही त्या पावनखिंडीमध्ये आवाज येतोय, राजेगडावर पोचले का? ऐकणारे कान इतिहासाचे असले पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जातीची माणसं सोबत घेऊन हिंदवी स्वराज निर्माण केलं, रयतेचं राज निर्माण केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी. म्हणून आज अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठामध्ये the great राजा हा धडा शिकवला जातो. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारो, अखंड स्थितीचा निर्धारो, श्रीमंत योगी. श्रीमंत असून योगी होते छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून गवड्या गळ्यामध्ये कवड्यांच्या माळा होत्या, हातामध्ये भगवं वस्त्र होतं, क्रांतीचं निशान, सज्जनाच्या रक्षणासाठी आणि दुष्टांच्या पानिपत्यासाठी कमरेला भवानी तलवार होती. असे होते राजे शिवछत्रपती. प्रसंग आला तर आईला विसरा, भावाला विसरा, बहिणीला विसरा, गावाला विसरा, देवाला विसरा, देशाला विसरा, पण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना कदापि विसरायचं नाही. या माणसांच्या मुळं हा देश आज सुरक्षित आहे. सिंदूर हे बसा की शांत, सिंदूर हे क्षेपणास्त्र कशाच्या आधारावर चाललंय? देशाच्या प्राईम मिनिस्टर सांगितलं गनिमी कावा. गनिमी कावा हे अवलंबल्याशिवाय कुठेही शक्य होता येत नाही. जीवनामध्ये माणूस मोठा लगेच होत नाही, यासाठी बराच कालखंड जाऊन जाऊन माणूस मोठा होतो. या रोहन पवारला मी शंभर रुपयाला खेळताना बघितले गणेश. दोन पोरं होती, रोहन आणि रोहित. अण्णा पवार नावाचा शेतकरी, कधी कुर्डूमध्ये होती मुलं, परत मोहोळमध्ये आणि परत गंगावेसमध्ये. आणि श्रीकृष्ण आखाड्यालाही काय काय होती, हो बरोबर काय मेकाले वस्ता. आज गंगावेसमध्ये स्थिरावलेला हा पोरगा. प्रत्येकाच्या मार्गदर्शनातनं अशी रत्न तयार होतात. हा शाहरुख कुस्ती क्षेत्रात बऱ्याच इंजुरी नंतर सावरतोय. शबाश. पंढरपूर केसरी झाला रोहन पवार परवा.
करा काय तर दाखवा आता.
त्याच्या अगोदर कदाचित निकाल लागू शकतो.
दोन मिनिटाला दबून पडाले मराठी केसरी.
हा आत्मविश्वास तुम्हाला रणांगणामध्ये जाण्याच्या अगोदर युद्ध हे मनानं जिंकावं लागतंय. त्यावेळेला रणांगणामध्ये तुम्हाला युद्ध जिंकता येतंय. आणि शबाश, उंचीचा पुरा पुरेपूर फायदा घेऊन रोहन कब्जा आपला घेऊन आपली योग्यता सिद्ध केलेली आहे. खतरों का खिलाडी शाहरुख खान या पैलवानबरोबर पाच मिनिट मेकाले पैलवांनी दिलेले आणि त्यातला अर्धा मिनिट हा भूतकाळात जमा झालेला आहे. पाच मिनिटातले साडेचार मिनिट राहिले, साडेचार मिनिटात निकाल लागतोय.
केला तर
हा जमैका एक छोटस बेट आहे आणि त्या बेटावरचा हुसेन बोल्ट नावाचा एक खेळाडू आहे. चार वर्षात एकदा ऑलिम्पिक भरते आणि नऊ सेकंदाच्या धावेसाठी चार वर्ष एक खेळाडू आबदतोय, रात्रीचा दिवस करतोय आणि एकच त्याला संधी मिळते. जगातल्या क्रीडांगणातून अनेक खेळाडू येतात आणि त्यामध्ये नऊ सेकंदाच्या धावेमध्ये शंभर मीटर धावतो आणि सातत्यानं सोळा वर्ष हुसेन बोल्ट ऑलिम्पिकचं पदक जिंकतो. जोसेफ जॉर्डन नावाचा एक खेळाडू आहे क्युबा देशाचा, एकशे पंचवीस किलो वजन गटामध्ये, परमेश्वर एकशे पंचवीस किलो वजन गटामध्ये सातत्यानं चोवीस वर्ष ग्रीको रोमनचं फ्रीस्टाईलचं एकशे पंचवीस किलो वजन गटाचं पदक जिंकवतोय आणि जगामधलं वर्ल्ड रेकॉर्ड करतोय. क्युबा एक छोटस बेट आहे, जसं आपल्याकडं दिल्ली केंद्रशासित प्रदेश जे आहेत का, गोवा, अशी छोटी छोटी राज्य ती बेट आहेत. गोवा राज्य बनलेलं आहे आता, पण अशी काही बेट होती. आजही भारत देशामध्ये अठ्ठावीस राज्य आणि सात केंद्रशासित प्रदेश आहेत. बरोबर आहे का धोत्रे? हे अभ्यासू माणूस आहे हा, आता एकोणतीस एक वाढलंय आणि त्यामुळं असे काही राज्य आहेत देशामध्ये आणि काही बेटे असतात, त्या बेटावरचा एक खेळाडू जगामधल्या चोवीस वर्ष पदकं जिंकतोय. कर्म जिनके अच्छे है किस्मत उनकी दासी है. कर्म चांगलं केलं की फळं शंभर टक्के हमखास चांगली मिळतात. सोफिया कुरेशी नावाची एक मुलगी भारताचं सिंदूर हे ऑपरेशन यशस्वी राबवते. सुनीता विल्यम्स नावाची मुलगी आठ दिवसासाठी अंतराळात गेली आणि नऊ महिने राहून आली. नऊ महिने तिथं बहीण नव्हती, भाऊ नव्हता, मावशी नव्हती, काकी नव्हती, ऊन नव्हता, वारा नव्हता, अशा ठिकाणी नऊ महिने राहून आली. आठ दिवसाचं अन्न नेलेलं नऊ महिने कसं खाल्लं असेल? ब्युच विल्मोर सारखा एकच भाऊ सोबत होता.
आणि तोही परदेशी. वीज माणसं मोठी होत नाहीत. ज्यावेळा जग झोपलेलं असतंय त्यावेळा आपण जागा राहावं लागतंय. बिरुदेव ढोणे नावाचा पोरगा ज्या दिवशी I P S चा रिझल्ट लागला, कागलचा पोरगा I P S अधिकारी झाला. वडील मेंढर राखत होते आणि I P S चा रिझल्ट मावशीची मेंढर कापत असताना, केस कातरत असताना रिझल्ट आला I P S चा. अख्ख्या देशामध्ये एक महिना झाला तोच पोरगा ट्रेंड होतोय. का नवल वाटतं गरीबाच्या लेकरानं उंच भरारी. ह्या रमेशांना आसबेला कधी कधी वर्ण पाऊस पडला की घरात पाणी येत होतं. आज त्यांच्या घरामध्ये गेलं की गोकुळात गेल्यासारखं वाटतंय. काय गरिबीत जन्म होणं रमेशांना, गरिबीत मृत्यू होणं हे शापित माणसाचं लक्षण आहे. तुम्ही मला ठिके भरून आंबे दिलेत म्हणून मी म्हणत नाही बरं का. तुम्ही काय लोक म्हणते बाळू माने म्हणतो मग मग घरी गेलं ना आंबच घेऊन आले एवढं मोठं. मी काय पुजारी माणूस आहे, आजच्या दिवसासाठी नरसिंहाचा पुजारी तुम्ही केलाय. मी सुद्धा गरिबीतला माणूस आहे. मेकाले वसतात.
इकडे स्वामी तुम्ही पुजारी, आता सगळं तीच चाललंय.
गरिबीत जन्म होणं, गरिबीत मृत्यू होणं हे शापित माणसाचं लक्षण आहे. आणि गरिबीत जन्म होणं, विनोबा भावेने एका ठिकाणी म्हटलंय, का जगायचं आणि कशासाठी जगायचं याचं प्रयोजन जो असतो तो तरुण आपल्या जीवनामध्ये क्रांती करतो. ह्या अशा घटना युगपुरुषाच्या हातूनच घडतात. तुम्ही सुद्धा धोत्रेश्वर गरिबीतलाच आहे. बोलायचं नसते म्हणजे काय, मी वडार या महाराष्ट्राचा. आई वडील रस्त्याच्या कडेला दगड पडत होते, दोन दोन तोळे तीन अंगठ्या घालून आला आणि बोलू नका म्हणताय. बोलू नका म्हणजे काय? अहो अठरा विश्व दारिद्र्य, रस्त्याच्या कडेला दगड फोडल्याशिवाय घरात भाकर मिळत नव्हती. गरिबी सांगायला लाजायचं नाही. आज सव्वा लाख पगार आहे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरेक वाटे देवा. ज्या आईची कुशीलवान असते तिच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात, विद्वान पुरुषाच्या पोटी कर्तृत्वान मुलं जन्माला येतात. अशी रमेशांना आसबेंच्या सारखी ही मुलं. भरत मेकाले बसत तुम्हाला काय जन्मता सोन्याचा चमचा आहे तोंडात. सोलापूरच्या कडेने दहा एकर जमीन आहे. जे फार भावंड कर्तृत्वान सर्व. पगारी जाऊ देऊ, बाकीचं भरपूर आहे त्यांच्या घरामध्ये. पगारीचं कुठे घेऊन बसलाय? बजरंग आप्पा आले असते म्हणजे कळत असतं पगारीचं कुठं आणि काय कुठं आहे. तुमच्या दोघाही पगार म्हणताय होय. मेकाले सरला पेन्शन चांगली पन्नास साठ हजार आहे. मेकाले बसतात. अरे वा, आणि कुस्ती अतिशय सुंदर होऊन कुस्ती बरोबर आहे.
यस. टाळ्या टाळ्या टाळ्या, कुस्ती बरोबर सुटलेल्या सभासा.
अशा पद्धतीने उत्कृष्ट कुस्त्याचं जंगी मैदान अतिशय शांततेत रोहन पवार आणि शाहरुख खान ही कुस्ती बरोबर.